एक तासाचा मेकअप करून आणि तीनशे पाच किलोमीटर ट्रॅव्हल करून आम्ही कल्याणवरून कराडमध्ये फक्त आणि फक्त Pradnyaच्या लग्नासाठी आलो होतो. आणि आज तो दिवस, आज फायनली Pradnyaचं लग्न होणार होतं आणि आम्ही त्या लग्नामध्ये जाऊन पोचलो. जेव्हा आम्ही पोचलो तेव्हा मंगलाष्टकम चालू होती.
महागणपती कुर्यात् सदा मंगलम.
Pradnya आणि ओंकारचं लग्न होत असताना मला माझ्या लग्नाच्या काही स्वीट मेमरीज ज्या होत्या त्या आठवत होत्या आणि मी त्या एन्जॉय करत होती. आणि खरंच दोघेही नवरदेव आणि नवरी हे खूप सुंदर दिसत होते. त्याचप्रमाणे एकमेकांना साजेल अशी परफेक्ट मॅच जोडी आहे. आम्ही इथे छानपैकी फोटो सेशन केला, त्याचबरोबर थोडं बाहेर गेलो, उन्हामध्ये सुद्धा थोडे फोटोज काढले, कारण की उन्हामध्ये छान फोटोज येत होते म्हणून उन्हातही फोटो काढले. त्यानंतर आम्ही गेलो आतमध्ये आणि ही जी होती ना ही सगळी रुखवत जी आहे ही नवरीला देणार होते म्हणून ही छान त्यांनी सजवून ठेवली. ॲट the end काय, आता लग्नात आलो आहोत तर पेटपूजा तर झालीच पाहिजे म्हणून आम्ही इथे छानपैकी मस्त जेवण करायला बसलो होतो आणि जेवणही खूप छान होतं. त्याचबरोबर आमचा कॅमेरामॅन जरासा मजाक करत होता म्हणून आम्ही इथे हसत होतो आणि खूप छान पद्धतीने लग्न जे आहे ते पार पडलं आणि आम्ही सगळ्यांनी खूप जास्त एन्जॉय केला, खूप मज्जा केली. नंतर आम्ही भेटलो Pradnyaच्या आईला आणि त्यांनी आम्हाला रिटर्न गिफ्ट दिलं. Thank you so much. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.